निसर्गरम्य डोंगराच्या कुशीत वसलेलं टुरिझम सेंटर म्हणजे royal villa resort, Khanderajuri. Swimming pool, boating, rain dance, Durgadarshan, झुलता पूल, ट्रेकिंग, फनी गेम्स तसेच राहण्यासाठीही लॉजिंगची सोय, जेवण नाश्त्याची सोय, शालेय सहल व प्री वेडिंग फोटोशूटसाठीही उत्तम ठिकाण. जीवनातील अनमोल आनंदाचे क्षण साजरे करण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. Royal villa resort, Khanderajuri, Siddhewadi Khanderajuri road, Khanderajuri, तालुका मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
ढालगाव ते डोरली या मार्गावर ढालगाव गावच्या हद्दीत मायक्का मंदिरापासून काही अंतरावर ट्रकच्या टायरखाली सापडून डोरली, तालुका जत येथील महिला जागीच ठार झाली आहे. ही घटना काल शनिवारी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास घडलेली आहे. सुभद्रा अण्णा ठोंबरे, वय वर्ष 50 असे मयत महिलेचे नाव आहे. ढालगावमधून रघुजी ट्रान्सपोर्ट कंपनीचा मालट्रक MH 13 DQ 7387 डोरलीकडे निघालेला होता. यावेळी याच कंपनीचा आणखी एक ट्रक पाठीमागील बाजूस होता. ढालगाव ते डोरली या रस्त्याचे काम सुरू आहे, त्यामुळे हा रस्ता खराब आहे. यावेळी मोटरसायकलवरून डोरलीकडे ढालगावकडे पती पत्नी येत असताना मोटरसायकलवरील ताबा सुटल्याने मोटरसायकलवरील महिला ट्रकच्या पाठीमागील चाकाखाली सापडून जागीच ठार झाली आहे. घटनास्थळी कवठे महांकाळ पोलीस ठाण्याचे पथक पोहोचले असून घटनास्थळाचा पंचनामा पोलीस करीत असून घटनास्थळी नागरिकांनी अपघात पाहण्यासाठी मोठी गर्दी केली आहे. या घटनेची नोंद कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात करण्याचे काम सुरू होते.